भाजप प्रभाग क्रमांक सोळामध्ये उमेदवारी अर्ज दाखल. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने प्रभाग क्रमांक सोळामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपच्या वतीने कुणाल वाघ सर यांनी अर्ज दाखल केलाय. सदर अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमात प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महेश रुपवते, प्रशांत जाधव, सुधीर मुर्तडक, प्रशांत खांडरे, निशांत कांढरे, संकेत नरभवर, किरण जाधव, अब्दुल शेख, सार्थक सानप, श्रीकांत भालेराव आणि निधीश भावे यांचा सहभाग होता. भाजपने या तयारीतून प्रभागातील विकास आणि लोकहितासाठी पुढाकार घेण्याची तयारी दर्शवली आहे. पक्षाच्या या कामगिरीमुळे प्रभागातील निवडणुकीस उत्साह आणि प्र सक्रियतेनं सुरुवात झाली आहे.
आहे, काय सांगाल?
अ, आज मी सकाळी सर्वात अगोदर पहिल्यांदा प्रभाग क्रमांक सोळा अ यामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून मला त्यांनी एबी फॉर्म देतील यात बाब- माझ्या मनात काही शंका नाही. असो, पण निश्चित या प्रसंगी मी माझ्या प्रभागातील जनतेस आव्हान करू करू इच्छितो की प्रभाग क्रमांक सोळा मधून अ मधून प्रभाग क्रमांक सोळा अ यामधून माझी उमेदवारी करतोय. एकूणच प्रभागातला विकास, त्याचबरोबर प्रभागामध्ये जे काही अवैध धंदे, गुन्हेगारी भयमुक्त प्रभाग करण्याच्या दृष्टिकोनातून मी निश्चितपणे अत्यंत आक्रमक आणि सक्षमपणे काम करीन असं मी प्रभागाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.